Radhanagari शहर तसेच पूर्वीचे वळिवडे गाव येथील ग्रामदैवत ज्योतिबा मंदिर परिसरात प्राचीन काळातील Gadhegal व गजलक्ष्मीची मूर्ती आढळून आली असून हा शोध इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. इतिहास अभ्यासक ॲडव्होकेट मिलिंद कांबळे व राहुल मंडलिक यांनी हा शोध घेतलाय. या गड्ढेगळावर गाढवाची आकृती कोरलेली असून त्यासोबत नागारा सदृश चिन्ह तसेच सूर्य व चंद्राच्या प्रतिमा स्पष्टपणे दिसून येतात. विशेष म्हणजे याच गड्ढेगळाच्या परिसरात बाहुसरी म्हणून ओळखली जाणारी गजलक्ष्मीची मूर्तीही आढळून आली आहे. इतिहास अभ्यासकांच्या मते हा Gadhegal व गजलक्ष्मीची मूर्ती कल्याणी चालुक्य किंवा शिलाहार राजवटीतील म्हणजेच इसवी सन अकरा किंवा बाराव्या शतकातील असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वळिवडे हे प्राचीन काळात घाटमाथ्यावरील एक महत्त्वाचे राजकीय, भौगोलिक व व्यापारी ठाणे असावे असा अंदाज व्यक्त केला जातोय. या प्राचीन गड्ढेगळाच्या या शोधामुळे Radhanagari व मूळच्या वळिवडे गावचा राजकीय, भौगोलिक व व्यापारी इतिहास नव्याने अभ्यासनास चालना मिळणार असून पुढील संशोधनासाठी हा शोध महत्त्वाचा ठरणार आहे, असे मत अभ्यासकांनी व्यक्त केले.